पेण तालुक्यातील दादरगाव हे पूर्वीच्या काळात भाताचं कोठार म्हणून ओळखलं जायचं. मात्र 1989च्या महापुरात गावाची बंदिस्ती तुटून हजारो एकर शेती नापीक झाली. तेव्हापासूनच दादर गावात एकही भाताचा दाणा पिकला नाही. मात्र तरी देखील अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दादर गावाला आमदार होण्याची संधी मिळत असून जर मला या विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडवून दादर गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी दादर गावातील जाहीर सभेत केलंय. अतुल म्हात्रे यांची ढोल ताशांच्या गजरात दादरखाडी ते गावातील कालभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजत गाजत जाहीर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर दादरगावचे सुपुत्र तथा पेण विधानसभेचे भावी उमेदवार अतुल म्हात्रे, प्रसिद्ध उद्योजक यशवंत घासे, ज्येष्ठ नेते भास्कर पाटील, नंदकुमार म्हात्रे, नमिता म्हात्रे, प्रल्हाद पाटील, दीपक पाटील, गोरख पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच आशा पाटील, सदस्य राहुल पेरवी, वैभव पाटील, मंगेश पाटील, योगिता पाटील, प्रतिभा पाटील, प्रिया ठाकूर, सिद्धिका गावंड आदी मान्यवर उपस्थित होते.
दादरकर होण्यामध्ये काही शंका आहे का? नाही ना? मग चला, दादर गाव एकजुटीचा, दादर गाव एकजुटीचा.
दिवस ऐतिहासिक आहे की पहिल्यांदाच दादर गावामध्ये हा आपण प्रयोग पाहतोय की जिथे सर्व प्रकारचे भेदभाव विसरून कुठल्याही प्रकारचा राजकीय आपण विषय न ठेवता आज एकत्र झालेलं आहे गाव आणि ह्या एकजुटीचा फायदा आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आज दादर गावाचं आपण गेल्या 35 वर्षामध्ये पाहतोय की अतोनात नुकसान झालं होतं. महापूर आला, शासनाकडनं, प्रशासनाकडनं, नेतृत्वाकडनं कुठल्याही प्रकारची मदत इथे मिळाली नाही आणि आज हे गाव जे दारिद्र्याखाली ढकललं गेलं होतं तिथे आज नव्याने संधी निर्माण करण्याच्या आशेने, ह्या आशावादाने आज सगळेजण एकत्र आलेले आहेत. आणि ज्या प्रमाणामध्ये लोकांचा आज प्रतिसाद होता, ज्या प्रमाणामध्ये लोक आज इथे जमली होती, उभं राहायला पण जागा नव्हती आणि ज्या इच्छेने, आनंदाने प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जो आशावाद पाहायला मिळत होता तो आपल्याला येत्या भविष्यामध्ये आपल्याला दादर गावामध्ये कलाटणी पाहताना मिळणार आहे. आणि आज ज्या प्रकारे सगळे एकवटले, मी सगळ्यांचंच अभिनंदन करेन की आज सगळ्यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे अतिशय कौतुकास्पद आहे.
खास करून तरुण वर्ग आणि ज्येष्ठ आपल्यासोबत आहेत, कसं वाटतंय आपल्याला?
आज इथे या सभेला सर्वच प्रकारची मंडळी होती. महिला, ज्येष्ठ, लहान मुलांपासनं, युवकांपासनं सगळेच ग्रामस्थ इथे उपस्थित होते आणि सगळ्यांनी एकसुरामध्ये आम्ही दादरकर, आम्ही एकत्र आहोत हाच इथे आज मेसेज संपूर्ण तालुक्याला दिलेला आहे आणि ह्याचा सगळ्यांनाच आपल्याला फायदा होणार आहे आणि येत्या काळात दादर गावचं उज्ज्वल भविष्य आपल्याला पाहायला मिळेल.